नमस्कार, BHARAT SUPERFAST LIVE news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र येथे महापालिका आयुक्त डॉक्टर अजिज शेख यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील मराठी शाळा क्रमांक एकोणतीस येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र येथे मंगळवारी दिनांक पंचवीस जून रोजी उल्हासनगर महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेश उत्सव आणि शैक्षणिक साहित्य वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उल्हासनगर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर अजिज शेख, अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर, उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव, शिक्षक शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी दीपक धनगर, उपमुख्य लेखा अधिकारी नीलम कदम, जनसंपर्क अधिकारी छाया डांगडे यांच्या हस्ते विविध शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वितरण करण्यात आले. यावेळी उल्हासनगर महानगरपालिका शाळा क्रमांक सात, आठ, पंचवीस, एकोणतीस या सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी, पालकवर्ग यावेळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या संदर्भात अधिकृत पाहूया.
माध्यमिक वर्ग सुरू सुरू झालेला आहे आणि त्याप्रमाणे महानगरपालिकेचे जे बावीस शाळा आहेत त्यासुद्धा सुरू झालेल्या आहेत. या विद्यार्थ्यांना आपण गणवेश देतो, इतर शैक्षणिक साहित्य प्रत्येक वर्षी वाटप करतो, परंतु त्यामध्ये विलंब होत असल्यामुळं त्याचा लाभ मुलांना मिळू शकत नाही असं अनेकदा निदर्शनात आलेलं आहे. त्यामुळं आम्ही दोन वर्षापासून अशी पॉलिसी ठेवलेली आहे की ज्या वेळेला शाळा सुरू होतील त्याच वेळेला आपण हे सर्व शैक्षणिक साहित्यही द्यायचं, गणवेशही द्यायचं, जे टीचर्स आहेत त्यांना जे आवश्यक ट्रेनिंग आहे ते तेही द्यायचं, अशा प्रकारची पॉलिसी आपण ठेवलेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण हा छोटासा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये प्रत्येक शाळेमधील काही विद्यार्थ्यांना इथं बोलवलेलं आहे, त्यांना आपण हे साहित्य वाटप करत आहोत. पॅरेंट्स आहेत, टीचर्स आहेत, हेडमास्टर आहे आणि आमचे अधिकारी वर्गसुद्धा आहेत. आणि आमचा प्रयत्न हा आहे की आपल्या शाळेमधला जो ड्रॉपआउट पर्सेंटेज होता तो नाहीसा व्हावा किंवा कमीत कमी असावा आणि जास्त ॲडमिशन्स प्रत्येक वर्षी व्हावे, मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, त्या दृष्टीनं अनेक उपाययोजना आपण आपल्या शाळामधून सुरू केलेल्या आहे. आता यावर्षीसुद्धा पाचशेपेक्षा जास्त विद्यार्थी संख्या आपल्या शाळामध्ये वाढलेली आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की विद्यार्थ्यांमध्ये, पालकामध्ये एक विश्वास निर्माण होतोय की आपल्यासुद्धा शाळा चांगल्या परफॉर्म करतायत आणि ज्या इतर शाळामध्ये किंवा प्रायव्हेट शाळामध्ये त्यांना जे एज्युकेशनल फॅसिलिटी मिळतं तशा प्रकारची फॅसिलिटी किंवा तशा प्रकारचं शिक्षण आपल्या शाळामध्ये सुद्धा प्राप्त होईल अशा प्रकारचा त्यांना विश्वास वाढ वाढत अस वाटत असल्यामुळं आपल्याकडची सुद्धा संख्या वा वाढलेली आहे.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.